नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया लाल भोपळ्याचे घारगे. हे पहा, पारंपरिक पद्धतीने आपण घारगे बनवलेले आहेत. छान असे टम्म फुगलेले घारगे तुम्हाला समोर दिसत आहेत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं अर्धा किलो मी लाल भोपळा घेतलेला आहे. साल काढलंय आणि साल काढून ह्याचे तुकडे करून घेतलेत भोपळ्याचे आणि हे आपण कुकरला लावून घेणार आहे. पाच ते सहा शिट्ट्या करायच्या आणि हा भोपळा छान असा मौसूद असा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा पहा, एवढा छान आपला भोपळा शिजलेला आहे. मला सहा शिट्ट्या कराव्या लागल्या आणि सहा शिट्ट्यामध्ये हा भोपळा खूप छान शिजलेला आहे. काटा चमच्याच्या साह्याने आपण एकसारखा हा भोपळा करून घेऊया. हे पहा, छान एकसारखा करून घ्यायचा आहे आपल्याला. दाखवते मी तुम्हाला किती छान शिजलेला आहे आणि त्याला पाणीही सुटलेलं आहे भोपळ्याला. हे पाणी तसंच ठेवायचं आहे आपल्याला, त्याचा वापर करायचा आहे कणिक मळण्यासाठी. आता मॅशरच्या साह्याने आपण एकसारखा हा भोपळा करून घेऊया. खूप छान पारंपरिक पद्धतीने हे घारगे होतात मंडळी. आता हे पहा, इथं गूळ घेतलेला आहे मी, तीनशे ग्राम गूळ घेतला आहे आणि गूळ एकदम बारीक किसून घेतलेला आहे मी. आपण जेव्हा घारग्यासाठी गूळ आणि भोपळ्याचं मिश्रण करतो तर लक्षात ठेवून घ्या की जो गूळ आहे तो छान असा किसून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही छुरीच्या साह्याने चिरून वगैरे घेऊ नका, कारण तुम्हाला मॅश करायला खूप वेळ जाईल. गूळ भोपळ्यामध्ये पटकन विरघळला जात नाही. मग त्याच्यासाठी जर तुम्ही किसून घेतलात तर तुमचा वेळही वाचेल आणि एकसारखा असा हा गूळ आणि भोपळा आपल्याला करता येईल. हा पहा, मॅशरचा तुम्हाला समोर दिसत असेल, मॅशरच्या साह्याने एकसारखा हा गूळ पटकन विरघळला गेलेला आहे भोपळ्यामध्ये. जे भोपळ्याचं पाणी सुटतं त्या पाण्यामध्ये हा गूळ पटकन विरघळला आहे आपला. हे पहा, आणि एकसारखं कुठेही आपल्याला गुळाची गुठळी ठेवायची नाही आहे किंवा जे भोपळ्याला शिरा असतात त्या शिराही आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. छान असं एकसारखं करून घ्यायचं. आता मे महिन्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, उन्हाळ्याच्या सुट्ट्या, तर मुलं घरी असतात आणि पटकन मुलं खाऊ मागतात, सतत काहीतरी खाऊ मागत असतात, तर त्यांच्यासाठी पौष्टिक असा हा खाऊ आहे. आठ ते दहा दिवसासाठी हे घारगे बाहेर छान टिकतात, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही आहे, पण खूप छान राहतात. तुम्ही प्रवासाला जरी कुठं गेला बाहेर फिरायला वगैरे तर हे घारगे बरोबर नेलात तरी आठ ते दहा दिवस छान टिकून राहतात. आता परातीमध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊया. तुम्हाला दिसत असेल गूळ आणि भोपळ्याचं मिश्रण आपलं किती छान एकसारखं एकजीव झालेलं आहे. भोपळाही छान शिजला आहे आपला आणि गूळही व्यवस्थित भोपळ्यामध्ये विरघळला गेलेला आहे. तर हे पहा, आता याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक एक ते दोन कप आधी मी सुरुवातीला गव्हाचं पीठ घेऊन बघते आपल्याला कशा प्रकारे किती कणिक लागते ते बघूया. अर्धा किलो भोपळा तीनशे ग्राम गूळ. आणि आता पीठ किती लागतंय ते पाहूया. वजनी प्रमाणात मी तुम्हाला सांगते साधारण आपल्याला पीठ किती लागतंय. दोन कप तर पीठ आपलं झालेलं आहे आहे म्हणजे अर्धा किलो पीठ आपण घेतलेलं आहे. अडीचशे ग्रामचा एक कप आहे आपला. तर हे पहा, इथं पाचशे ग्राम पीठ झालेलं आहे. सुंठ पावडर घेतली आपण, वेलची पावडर घेऊया एक अर्धा चमचाला थोडंसं कमी म्हणजे पाव चमचा मीठ घेतले आपण. जायफळ आणि वेलची पावडरची पूड घेतलेली आहे आपण, पावडर घेतली. एक चमचा तीळ घेतलेले आहेत. छान खमंग खुसखुशीत हे घारगे होतात आणि मुलांनाही खूप आवडतील. चार चमचे आपण बेसन पीठ घेऊया आणि चार चमचे आपण बारीक रवा घ्यायचा आहे. आता आता बारीक रवा आणि बेसन पिठामुळे हे घारगे खुसखुशीत, खमंग आणि चवदार होतात. हे पहा, इथं पीठ मळून घेऊया आपण. आपल्याला किती पीठ लागतंय ते पाहूया. जेवढं ह्याच्यामध्ये मावेल तेवढं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. जे गुळाचं आणि आपलं भोपळ्याचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ घ्यायचं. म्हणजे आपण चपातीला जशी कणिक मळतो तशी या मिश्रणाची आपल्याला कणिक मळून घ्यायची. पाचशे ग्राम पीठ झालं. आता आणखीन एक कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एकूण पीठ हे साडेसातशे ग्राम आपल्याला लागलेलं आहे. हे पहा, साडेसातशे ते आठशे ग्राम गव्हाचं पीठ आपल्याला लागलं आहे अर्धा किलो भोपळ्यासाठी, म्हणजे तीन कप पीठ आपल्याला लागलेलं आहे. हे पहा, इथं छान अशी कणिक मळून झाली आपली. बरं, ही भोपळ्याची जी कणिक आहे ही पातळ मळायची नाही आपल्याला, कणिक घट्टसर मळून घ्या, कारण जर पातळ कणिक मळली तर घारगे आपले तेल खूप पितात आणि तेलकट होतात, आणि घट्ट कणकीमुळे घारगे कमी तेलकट होतात आणि खुसखुशीतही राहतात. आता याला एक तीन ते चार चमचे आपण तूप लावून घेऊया कणकेला, म्हणजे घारग्याला छान असा खमंग तुपाचा स्वाद येतो. हे पहा, गावरान तूप आहे आपलं आणि गावरान तूप तीन ते चार चमचे मी लावून घेतले कणकीला. तुम्हाला जर हे कणकेच्या आतमध्ये जर तूप चालत असेल कणिक मळताना तर तीन ते चार चमचे तुम्ही कणिक मळतानाही तूप घेऊ शकता. मी वरून लावते, हे पहा. आणि अशा प्रकारे घट्ट अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची, तुम्हाला दिसत असेल समोर. आता कणिक मळल्या मळल्या आपण घारगे लगेचच लाटायला घ्यायचे आहेत, जास्ती वेळ जाऊन द्यायचा नाही, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर गुळाला पाणी सुटतं आणि कणिक आपली पातळ होते. घट्ट कणकेची आपण हे पहा अशी मोठी पोळी लाटून घेऊया. आणि तुम्हाला दिसत असेल कणिक कशी एकसारखी खूप छान मळली गेली आपली. बरं, ह्याला आता आपण ही जेव्हा पोळी लाटतो तेव्हा ह्याला पिठी अजिबात घेऊ नका, बिना पिठीची ही पोळी लाटून घ्या, कारण पीठ जर घारग्यांना लागलं तर ते तेलामध्ये पीठ पसरतं.
वरून मी खसखस घेतलेली आहे, ह्या पोळीच्या वरून खसखस टाकूया थोडीशी आणि पुन्हा एकदा त्या बेलण्याच्या साह्याने पुन्हा व्यवस्थित असं लाटून घेऊन घारगे पाडून घेऊया. हे पहा, अशी खसखस बेलण्याच्या साह्याने थोडंसं असं पोळी दाबली की खसखस छान अशी बसते आणि तेलामध्ये पसरत नाही. आता ही वाटी घेतलेली आहे मी, तुम्ही कोणत्याही डब्याचं झाकण वगैरे घ्या आणि अशा प्रकारे हे घारगे पाडून घ्या. आता हाही शॉर्टकट आहे, म्हणजे पटकन होण्यासाठी जास्ती वेळ लागत नाही आणि पटापट आपले घारगे होतात. आठ ते एक दहा ते बारा घारगे असे करून घ्यायचे एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये करून घ्या आणि मग एकदम तळून घ्या. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे. हे पहा, जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ नाही, मीडियम साईजचे घारगे ठेवायचे आहेत आपल्याला. हे घारगे पातळ करायचे नाही, पातळ केले तर फुगणार नाहीत आणि कडक होतात. तर मीडियम साईजचे घारगे घारगे करून घ्या आणि तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचे. गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती म्हणजे मंद गॅसवरती हे घारगे तळून घ्यायचे आहेत. छान गोल गरगरीत आणि टम्म फुगणारे घारगे होतात. अगदी पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला इथं घारगे कसे करायचे ते दाखवले आहेत. आणि आता बऱ्यापैकी बाजारामध्ये लाल भोपळा आलेला आहे, तर मला वाटतं तुम्ही घरी आणून मुलांसाठी अगदी मधल्या वेळेचा खाऊ म्हणून करू शकता. हे पहा, आणि पौष्टिक तर आहेच आणि चवीलाही खूप छान घारगे लागतात. हे तुम्ही अगदी चहा चहाबरोबर स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, सकाळच्या नाश्त्याला खाऊ शकता. मुलांना अगदी वाटीभर दूध द्यायचं आणि दुधाबरोबर हे घारगे खायला द्यायचे. अप्रतिम चवीचे घारगे लागतात हे. हे पहा कसं छान आपले टम्म फुगतायत घारगे, मी दाखवते तुम्हाला. आणि वाटीच्या साह्याने पाडल्यामुळे असे गोल गरगरीत आलेले आहेत, वाकडे तिकडे आले नाहीत, एकसारखे एका साईजचे घारगे होतात. आणि एकदम आठ ते दहा आपण करून घ्यायचे आणि मग तळून घ्यायचे, म्हणजे वेळही वाचतो आणि जास्ती मेहनत करायला करावी लागत नाही. झाऱ्याच्या साह्याने असं आपल्याला तेल उडवत राहायचं आणि तो घारगा तळून घ्यायचा आहे. हे पहा, छोटी कढई असल्यामुळे एका वेळेला एकच घारगा बसतोय, त्याच्यामुळे मी एकच तळून घेते. आणि गूळ आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे काय होतं, आपण जेव्हा तेलामध्ये घारगे टाकतो त्यावेळेस पटकन काळे पडतात. म्हणून काय करायचं, जास्ती वेळ ठेवायचं नाही, एका बाजूने एक दोन एका मिनिटासाठी आणि दुसऱ्या बाजूने एक मिनिट असा एवढाच तळून घ्यायचा आपल्याला. जास्ती ठेवला तर खूप जास्ती लाल भडक होतो आणि करपट चवीला लागतो. तर हे पहा, एक एक मिनिटासाठी एकेका बाजूने आपण तळून घेतलाय आणि किती छान घारगा आपला तळला गेलेला आहे, तुम्हाला समोर दिसत असेल. काढून घेऊया. आणखी एक दोन घारगे मी तुम्हाला तळून दाखवते. हे पहा, एक आठ ते दहा घारगे मी एकदम करून घेतलेले आहेत आणि एक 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 करून मी तळून घेते आहे. वेळही वाचतोय माझा आणि जास्ती मेहनतही करावी लागत नाहीये. हे पहा, थोडासा असा झाऱ्याच्या साह्याने दाबत राहायचा तेलामध्ये आणि तेल उडवत राहायचं. हे पहा, आणि गॅस एकदम बारीक ठेवा, मीडियम किंवा फास्ट गॅसवरती घारगे तळू नका, करपतात, दिसायलाही चांगले दिसत नाहीत. त्याच्यामुळे एक जेवढा तुम्ही मंद गॅसवरती गॅ घारगे हे तळून घेणार तेवढे व्यवस्थित पचले जातात आणि तळलेही छान जातात. तुम्हाला समोर दाखवते मी, अगदी एक एक मिनटासाठी एका बाजूने, एक मिनटासाठी दुसऱ्या बाजूने आपण घारगे तळून घेऊया. हे पहा, गोल गरगरीत छान अगदी टम्म फुगलेले घारगे आपले झालेले आहेत. आपण बेसन पीठ घातलं आणि रवा घातला, त्याच्यामुळे एकदम खुसखुशीत आणि कमी तेलात म्हणजे कमी तेलकट घारगे झालेले आहेत आपले. खुसखुशीत, चवदार आणि कमी तेलकट होतात. हे पहा, दिसत असेल सुमा तुम्हाला समोर किती छान टम्म फुगतोय घारगा आपला. अगदी पारंपरिक पद्धत आहे, गुळामध्ये असं भोपळ्याचं मिश्रण करा आणि गव्हाचं पीठ घेऊन तुम्ही हे मळून लहान मुलांना अगदी अवश्य देऊन पहा. मुलं अगदी आवडीने खातील माझी खात्री आहे. आणि आठ ते दहा दिवस हे घारगे छान बाहेर राहतात, अगदी फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही आपल्याला. हे पहा, आता मी इथं जेवढं मिश्रण घेतलेलं आहे, गहू गव्हाचं पीठ, लाल भोपळा, दु गूळ, तर एवढ्यामध्ये माझे तीस ते पस्तीस घारगे झालेले आहेत. तर माझ्याकडेही मुलं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आलेली आहेत, तर सतत खाऊ मागत राहतात, त्याच्यामुळे मुलांसाठी मी आता हे एकदम करून ठेवते. हे पहा, छान असे टम्म फुगलेत घारगे. माझी नातवंड आलेली आहेत उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी आणि त्यांच्यासाठी मी इथं घारगे बनवते. हे पहा, काढून घेऊया आता आपण. हे पहा, मस्त अगदी छान टम्म फुगलेले घारगे आहेत. अगदी व्हिडिओ थांबवू वाटत नाही, एवढे छान घारगे होत आहेत, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे. आणि मला इतके आनंद झालेला आहे, मी नातवंडांसाठी हे घारगे बनवत आहे. हे पहा, एवढे छान टम्म फुगतायत आणि मुलंही अगदी आजूबाजूला उभी आहेत, बघतायत आजी कशी करते घारगे ते. हे पहा, आता हे काढून घेऊया आपण. तीस ते पस्तीस एवढ्या मिश्रणामध्ये आपले घारगे झालेले आहेत. अगदी कुठेही म्हणजे फसले नाही किंवा तेलकट झाले नाही आहेत, खूप छान झालेत, गोल गरगरीत.
आणि अशा प्रकारे आपलं हे पहा करून झालेत. मी दाखवते तुम्हाला, अगदी कुठेही बसलाला नाही आहे घारगा, जसाच्या तसा टम्म फुगलेला आहे. हे पहा किती छान असं पोकळ त्याच्यामध्ये हवा दिसते आणि खूप सुंदर चवीलाही घारगे झालेत. अशा प्रकारे मुलांसाठी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.